सिंधुदुर्गातून पंढरपूर आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भक्तांना टोल फ्री प्रवास राज्य सरकारनं जाहीर केलाय. यासाठी पोलीस ठाण्याहून पाच विठ्ठल भक्तांनी घेणं आवश्यक आहे. सिंधुदुर्गात पासपोर्ट ऑफिस सुरू व्हावं अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याकडे निवेदनपत्राच्या माध्यमातून केली आहे. कणकवली कनेडी मार्गावरील सांगवे इथं बुधवारी दोन दुचाकींची समोरासमोर धडक बसली. या अपघातात चौतीस वर्षांचा बेळगाव येथील अनंत सातेरी घाडी हे जागीच ठार झालेत, तर नाटळ येथील चोवीस वर्षांचे चिन्मय सुनील शिरसाट यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मालवणात टाकण्यात येणाऱ्या भूमिगत वीज वाहिन्यांचं काम बोगस असल्याचा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केलाय. माडखोल धवडकी स्टॉपजवळ एका कॉलेजवयीन युवतीचा अपघात झाला. एसटी बसमधून उतरून रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या दुसऱ्या एसटीची धडक तिला बसली. यात तिच्या जबड्याला जबर इजा पोहोचली आहे. राणे केसरकर यांनी हिंमत असेल तर अजित पवार यांच्यासमोर बसून सिंधुरत्न योजना सुरू करून दाखवावी असं आव्हान माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलंय. घोटगे गावातील मुलांना जिल्हा परिषद शाळेत घातल्यास दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी घरपट्टी माफ करण्याचा ठराव मासिक सभेत घेण्यात आला. सरपंच चैताली ढवळ यांनी यासाठी पुढाकार घेतला. आंबोली येथील कामतवाडी इथं स्वामी समर्थ मठासमोर हायवेवर दुचाकीनं रस्ता ओलांडताना एका महिलेला ठोकरल्यानं अपघात झाला. यात दुचाकी चालक आणि कामतवाडी येथील जयश्री विजय गावडे या जखमी झाल्या. देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांना जाणवणाऱ्या खत तुटवड्याकडे ठाकरे शिवसेनेने तहसीलदार आर जे पवार यांचं लक्ष वेधलं. शेतकऱ्यांना अनुदानित खतं उपलब्ध होत नसल्याची बाब तहसीलदारांच्या निदर्शनास आणली. वझरे येथील तीव्र वळणावर ट्रक चालकाचा अंदाज चुकल्यानं ट्रक थेट रस्त्यालगतच्या बाजूपट्टीवर रुतला. चालकानं प्रसंगावधान राखल्यानं तो पलटी होण्यापासून बचावला. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला येत्या सत्तावीस जूनला दहा वर्ष पूर्ण होत असल्यानं सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेनं या दिवशी रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा करत साखर वाटून गांधीगिरी करण्याचा निर्णय घेतलाय. सावंतवाडी आरोंदा कस्टम ऑफिस समोर विद्युत खांबाला चिकटून बैलाचा मृत्यू झालाय. ऐन शेती हंगामात बैल गमावल्यानं शेतकरी हनुमंत रेडकर यांचं मोठं नुकसान झालंय. सिंधुदुर्गची जलकन्या पूर्वा गावडेची जागतिक सागरी जलतरण स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. खेलो इंडियामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केल्यानंतर सिंगापूर इथं होणाऱ्या स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. रत्नागिरीमध्ये व्ही I T semiconductor वीस हजार कोटी आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटीमध्ये दहा हजार कोटी अशी तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी सोशल मीडियावर ठेवलेल्या स्टेटसची राजकीय क्षेत्रात जोरदार चर्चा आहे. या स्टेटसमधून त्यांनी पक्ष नेतृत्वाला आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला दिलाय. चिपळूण सायकलिंग ग्रुप चिपळूण ते पंढरपूर असा तब्बल दोनशे ऐंशी किलोमीटर सायकलवारी करणार आहेत. यंदाची ही चौथी सायकलवारी असून यात वीस सायकलपटू सहभागी होणार आहे. वाढवण बंदरासाठी करण्यात येणारा सर्वे आक्रमक स्थानिकांनी उधळून लावला. कोलवाळ पोलिसांनी मध्यवर्ती कारागृहात गांजा पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांच्या टोळीचा पर्दाफाश केलाय. अटक करण्यात आलेल्यांमध्ये तीन युवक आणि एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. सरकारनं वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्या वर्षी दहा टक्के कपात केली जाईल आणि पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं एकूण सव्वीस टक्के वीज दर कमी केले जातील, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत राज्य सरकारवर नऊ पॉईंट बत्तीस लाख कोटींचं कर्ज येण्याचा अंदाज वित्त विभागानं वर्तवलाय. या प्रकल्पासाठी राज्य सरकारच्या पीपीपी धोरणाचा पुनर्विचार करण्याचा सल्ला दिलाय. मंत्री भुसेंबरोबर झालेल्या बैठकीनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सरकारची हिंदीबाबतची भूमिका मान्य नसल्याचं म्हटलंय. याविरोधात सहा जुलैला गिरगाव चौपाटीपासून मोर्चा काढणार असल्याचं ते म्हणाले. लातूरच्या आर्वी भागात दोन महिलांमध्ये किरकोळ कारणावरून झालेल्या वादानं गंभीर रूप घेतलाय. या वादात एका महिलेला वाहन चढवून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. दुचाकी वाहनांवर टोल कर लादण्याबाबत केंद्र सरकारचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं स्पष्टीकरण केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. याबाबत दिशाभूल करणारी माहिती पसरवली जात असल्याचं ते म्हणाले. अहमदाबादमध्ये विमान अपघातानंतर तपास वेगानं केला जात असून दोन्ही ब्लॅक बॉक्समधून महत्त्वाचा डेटा यशस्वीरित्या काढण्यात आलाय. तज्ज्ञांच्या देखरेखीखाली माहिती घेतली जात आहे, जेणेकरून अपघाताची कारणं स्पष्टपणे शोधता येतील. अठ्ठावीस तासांच्या प्रवासानंतर अंतराळवीर शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या ड्रॅगन कॅप्सूल देखील यशस्वीरित्या I S एशी जोडलं गेलंय.